छान काटेरी आणि असे ताजेतवाने टवटवीत वांगे बघितले की आपल्याला करावंसं वाटतं ते मस्त भरलेलं वांगं. मसाला वांगं खाण्याची मजाच वेगळी आणि त्यासोबत गरम गरम पोळी किंवा भाकर असली तर खूपच छान. तर हे मसाला वांगं करण्यासाठी मी मस्त काटेरी असे वांगे घेतलेले आहेत. त्याचे ते स्वच्छ असे धुवून घ्यायचे. मार्केटमधून आणले की कुठलीही भाजी आपण स्वच्छ धुवूनच घेतो. ते स्वच्छ धुवून घेतले की त्याचे थोडेसे देठं कापायचे आणि काटे थोडेसे काढून घ्यायचे आणि एका वांग्याला मस्त मधनं 4 काप करायचे. पण वांगं चांगलं आहे की नाही ते एकदा तपासून घ्यायचं. वांग्यामध्ये आजकाल बरेचसे किडे निघतात आणि किडकं वांगं आपल्याला घ्यायचं नाही आहे, आपल्याला चांगलंच वांगं भाजीसाठी घ्यायचं आहे. असे छान वांगे आपण एकसारखे असे कापून घेऊ आणि तुम्ही बघू शकता आपले वांगे किती छान आहे. आणि हे परत एकदा मिठाच्या पाण्यात टाकून द्यायचे, म्हणजे हे स्वच्छ धुतले जातात व काळेही पडत नाही. अशी वांगी छान धुवून घेतली की त्यासाठी आपण 3 ते 4 असे कांदे कट करून घेणार आहे. कांदे थोडेसे बारीक बारीक कट करून घ्यायचे. कांदेही आपण साल वगैरे काढून छान कट करून घेऊ. कांदे कट होतात तोपर्यंत आपण एकीकडे तवा तापायला ठेवला होता. तव्यावर आपण सगळ्यात आधी खोबऱ्याचा किस टाकायचा, तो खमंग परतून बाजूला काढायचा आणि त्याच्यावरच तीळ परतून घ्यायचे. जेवढा आपण खोबरा किस घेतला तेवढेच आपण तीळ घेतलेले आहे. हे दोन्हीही आपण काढून घेऊ. हे असे खमंग भाजून झालेत, मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊ. तीळ आणि खोबरं टाकल्यावर एक 2 हिरव्या मिरचीचे तुकडे टाकायचे, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आपण थोडंसं आल्याचे तुकडे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या त्यात टाकायच्या आणि त्यात आपण मसाले ॲड करून घेऊ. थोडासा दाण्याचा कूटही त्यात ॲड करायचा. तुम्ही दाण्याच्या कुटाऐवजी शेंगदाणे भाजूनही त्यात ॲड करू शकता, पण माझ्याकडे दाण्याचा कूट तयार होता म्हणून मी दाण्याचा कूट टाकला. याचा आपण छान वाटण तयार करून घेतलेलं आहे. त्यात आता आपण मसाले ॲड करून घेऊ. त्यात मी कांदा लसूण मसाला, धने जिरे पूड, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेतलेलं आहे. आपण वाटणातही हिरवी मिरची टाकली होती, त्यामुळे थोडंसं बेताना लाल तिखट टाकायचं आणि थोडंसं तेल टाकायचं आणि ह्या मसाल्याचं वाटण छान मिक्स करून घ्यायचं. यात थोडीशी कोथिंबीर मिक्स करायची, म्हणजे आपलं बघा वाटण किती छान तयार झालं आहे. हे वाटण तयार झालं की छान मिक्स करून घेतलं की आपण जे वांग्याच्या फोडी करून घेतल्या होत्या त्यात हे वाटण छान भरून घ्यायचं. प्रत्येक वांग्याच्या फोडीमध्ये छान दाबून दाबून घट्ट असं वाटण भरून घेतलं की मसाला वांगं छान चवीलाही लागतं आणि आतपर्यंत मसाला मुरलाही जातो. तर आपण आता एकसारखी अशी वांगी भरून घेऊ. आता आपली ही सगळी वांगी भरून झाली की आपण कढईत तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तोपर्यंत तेलही गरम होईल आणि वांगीही भरल्या जातील, म्हणजे एकाच वेळी आपले 2 कामं होऊन जातात. आता वांगी भरून झालेली आहेत आणि कढईत तेलही गरम झालेलं आहे. तर आता ही सगळी वांगी आपण थोडासा आधी तेलात कांदा परतून घ्यायचा आणि उरलेले जे डिशमध्ये मसाले काढले होते ते मसाले सगळे आपण यात टाकून घ्यायचे. म्हणजे धने जिरे पूड, लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला आणि गरम मसाला परतून घेतले की मसाले जळू नये म्हणून त्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि त्यात वांगे सोडून घ्यायचे आणि ताटावर ताट झाकून त्याला छान दणदणीत अशी वाफ काढून घ्यायची. वांगे आपले ताजे असल्यामुळे एका वाफेतच आपले वांगे छान शिजतात आणि मऊसर होतात. पण आपण तरी पण मधनं मधनं ते परतून घ्यायचे. म्हणजे एकदा दोनदा परतून घेतले की आपले वांगे छान तेलावर शिजतात आणि तेलावर वांगे शिजले की भाजीलाही खूप छान चव येते. एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे, म्हणजे आपल्याला थोडी वांग्याची ग्रेव्ही करायची असली तर आपल्याला त्यात थोडंसं पाणी टाकावं लागेल आणि थोडीशी ग्रेव्हीचीच भाजी वांग्याची खूप छान लागते, म्हणजे भातासोबतही ती भाजी छान पद्धतीनं खाता येते. तर आपण वांगी एकदा परत परतून घेऊ आणि त्यात गरम केलेलं पाणी हे साधारण 1 ते 1.5 वाटी पाणी घातलं की पुरे होईल. आणि आपण उरलेला जो मसाला आहे वांगी भरलेला तो मसालाही त्यात ॲड करून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकायचं, कारण की मीठ आधी आपण मसाल्यातही टाकलेलं आहे, त्यामुळे थोडंसं बेताना टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची की बघा किती सुंदर चमचमीत अशी आपली वांग्याची भाजी तयार झाली आहे. ही वांग्याची भाजी तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि आपल्या मेघास मराठी रेसिपी चॅनलवर अशा अनेक भाज्यांच्या रेसिपी आहेत त्याही तुम्ही नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून कळवा कुठली रेसिपी बघायची आहे.